बागणी तालुका वाळवा येथील जिल्हा परिषद गटातील अधिकृत उमेदवार सौ मोहिनी खोत यांच्या प्रचार फलकावरील फोटोवर लिंबू ठेवून त्यावर कुंकू टाकण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या घटनेमुळे परिसरात तीव्र संतापाची भावना व्यक्त होत असून सदर कृत्याचा तीव्र निषेध केला जातोय. अंधश्रद्धा आणि अपप्रचाराच्या हेतूने करण्यात आलेल्या या प्रकारामुळे राजकीय वातावरण तापलं. उमेदवाराच्या प्रतिमेला बदनाम करण्याचा तसेच मानसिक दबाव निर्माण करण्याचा हा प्रयत्न असल्याची चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. अशा प्रकारच्या अघोरी आणि निषेधार्ह कृत्यांमुळे निवडणूक प्रक्रियेची पवित्रता मलिन होत अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. या घटनेची माहिती मिळताच मोहिनी खोत यांच्या समर्थकांनी घटनास्थळी धाव घेतली. संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रशासन व पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी तसेच दोषींवर तातडीने गुन्हा दाखल करून कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात येते. दरम्यान मोहिनी खोत यांनीही या घटनेचा तीव्र निषेध करत अशा प्रकारच्या नकारात्मक आणि अंधश्रद्धेवर आधारित कृत्यांना जनता थारा देणार नाही असा विश्वास व्यक्त केला. निवडणूक काळात शांतता व सुव्यवस्था राखण्याचं आवाहन त्यांनी केलं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.